Sanjay Jagtap या आमदारांच्यामुळं मी अक्षरशः आहे ना आज जिवंत दिसतोय. संजय जगतापला आमदारांना तर फोन करून बघू म्हणून मी आमदारांना संध्याकाळचा 12 साडेबाराच्या दरम्यान बघा फोन केला. 12:30 12:30 उचलला फोन त्यांनी, उचलला फोन. मला मग एवढा आनंद झाला, म्हणले बोला की. तर म्हणलं मी शिवाजीनगरला जम्बो कोविडला मी ॲडमिट आहे आणि इथं कसलीच सोय ना, मला तुम्ही काहीच माझी सेवा करू नका, मला फक्त इथनी बाहेर न्या, बाहेर न्या, मी जगल नाही तर मी मरल. म्हणलं मी इथनी जर मला शिफ्ट नाही केलं तर मी मरल. तर त्या सरांनी, आमदार साहेबांचं काय सांगू तुम्हाला, आमदार साहेबांनी मला त्याच रात्रीला 1 वाजता शब्द दिला की तुम्हाला कसल्या परिस्थिती बाहेर काढतो, रातच्या रात चांगलं राहा, उद्याची उद्या तुम्हाला बाहेर काढतो, पण रातच्या रात चांगलं राहा. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ॲम्ब्युलन्स पाठवून दिली आणि कुठेही बेड मिळत नव्हतं, स्वतःच्या हॉस्पिटलला जेजुरीमध्ये नेऊन त्यांनी ते काकडे डॉक्टर आणि सोनवणे डॉक्टर यांच्या ताब्यात दिलं आणि त्यांना माझी इतकी व्यवस्था घ्यायला लावली. आणि माझ्याबरोबर त्या ठिकाणी अगोदरची बी बरीचशी लोक होती. सर्व सर्व लोकांचं त्यांनी एवढी काय काळजी घेतली की जेवणासहित संपूर्ण औषधा पाण्यासहित आम्हाला काय कमी पडून नाही दिलं. आणि 11व्या दिवशी मी एकदम ठणठणीत झालो. त्या माणसाचा उपकार कुठं फेडू आणि कसं विसरू.